एकेकाळी बांगलादेशाला प्रगतीचा मार्ग दाखवणाऱ्या माजी पंतप्रधान शेख हसीनावर आता मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाने दिलेल्या या निर्णयाने संपूर्ण देशात खळबळ उडवली आहे. जुलै 2024च्या उठाव्यादरम्यान झालेल्या हत्याकांडासाठी हसीना थेट जबाबदार ठरल्याचं आहे, अशी गंभीर नोंद न्यायालयाने केली आहे. एकेकाळी महिला सक्षमीकरण, विकास आणि उद्योग धोरणांसाठी ओळखल्या जाणाऱ्या हसीनांवर अचानक गुन्ह्यांच्या आरोपांचा जड बोजा आला. न्यायालयाने दिलेल्या 458 पानाच्या निकालात तिच्या सत्ता काळातील अंधाऱ्या बाजूचं भयावह चित्र उलगडलं. ज्याच्या भाषणाने देशाला दिशा दिली, त्याच हसीनावर नागरिकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिल्याचा आरोप आहे. या निर्णयावर बांगलादेशात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने उभे आहेत. आंतरराष्ट्रीय समुदायाचे लक्ष आता ढाकाकडे वळले, कारण हा खटला केवळ एका नेत्याचा नाही, तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थेच्या विश्वसनीयतेचा कस लावणार आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. बांगलादेशाच्या राजकारणात भूचाल घालणारा निर्णय शनिवारी आला, जेव्हा आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाने म्हणजेच ICTने माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. हा निकाल जुलै 2024 मध्ये झालेल्या उठावाशी संबंधित खटल्यात दिला गेला असून न्यायालयाने हसीनांना मानवतेविरुद्ध गंभीर गुन्ह्यामध्ये दोषी ठरवले. या निर्णयामुळे बांगलादेशाच्या राजकीय इतिहासात नवे पान उलगडले गेले. न्यायमूर्ती गुलाम मुर्तजा यांच्या अध्यक्षतेखालील 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाने 6 भागात विभागलेल्या तब्बल 458 पानाचा निकाल दिला. या निकालात न्यायालयाने म्हटले की जुलै उठावात शेकडो नागरिकांचे मृत्यू झाले आणि त्यासाठी तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना जबाबदार आहेत. सरकारने सादर केलेल्या पुराव्यांमध्ये व्हिडिओ क्लिप, ऑडिओ रेकॉर्डिंग आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या जबाबांचा समावेश केलाय. जुलै उठावाची पार्श्वभूमी बांगलादेशमध्ये जुलै 2024 मध्ये विद्यार्थिनी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले होते. ते निवडणुकातील अनियमितता, बेरोजगारी आणि सरकारी भ्रष्टाचार विरोधात रस्त्यावर उतरले होते. या आंदोलनाने काही दिवसात देशभरात भीषण स्वरूप धारण केले. ढाका, चिटगाव आणि सिलहटसह अनेक शहरांमध्ये पोलिसांनी निदर्शनावर गोळीबार केला. या गोळीबारात शेकडो लोक मरण पावले आणि हजारो जखमी झाले. सरकारने हा उठाव देशातील स्थैर्य बिघडवण्याचा प्रयत्न म्हणून घोषित केला, परंतु आंतरराष्ट्रीय पातळीवर याला मानवाधिकारांचे उल्लंघन केले असे म्हणते. या घटनेनंतर संयुक्त राष्ट्रांनी आणि आशियाई मानवाधिकार आयोगाने स्वतंत्र चौकशीची मागणी केली होती. ऑडिओ रेकॉर्डिंग्स बदलले खेळाचे समीकरण या खटल्यात सर्वात निर्णायक पुरावा म्हणून होता. 2024च्या जुलै महिन्यातील एक ऑडिओ रेकॉर्डिंग जे सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या रेकॉर्डिंगमध्ये हसीना पोलीस प्रमुखांना गोळीबार करण्याचे आदेश देताना ऐकू आल्या. सुरुवातीला सरकारने हा रेकॉर्डिंग फेक असल्याचं सांगितलं होतं, परंतु गुन्हे न्यायाधिकरणात सादर केलेल्या फॉरेन्सिक तपासणीनुसार ते खरे असल्याचे निष्पन्न झाले.
या पुराव्यामुळे हसीनाच्या बचाव पक्षाला मोठा धक्का बसला. मुख्य आरोपी आणि न्यायालयीन प्रक्रिया. या खटल्यात शेख हसीनांसोबत माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल आणि माजी पोलीस उपमहानिरीक्षक चौधरी अब्दुल्ला अल मामून यांना देखील आरोपी करण्यात आले. सुरुवातीस या तिन्ही नेत्यांनी जबाबदारी नाकारली होती, परंतु चौधरी अल मामूनने नंतर न्यायालयात हसीना विरुद्ध महत्वाची साक्ष दिली. त्याने सांगितलं की आदेश पंतप्रधान कार्यालयातून थेट आले होते, आम्हाला गोळीबार थांबवण्याची मुभा नव्हती. या साक्षीदाराच्या जबाबानंतर खटल्याचे वळण पूर्णपणे बदलले. त्यामुळे न्यायालयाने प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. सुमारे 10 महिन्यांपर्यंत चाललेल्या या सुनावणी दरम्यान 120हून अधिक साक्षीदारांची चौकशी झाली आणि 200हून अधिक पुरावे सादर करण्यात आले. न्यायालयाचा निकाल आणि प्रक्रिया. निकाल देताना न्यायमूर्ती मुर्तजा यांनी म्हटले की शेख हसीना यांनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करून नागरिकांविरुद्ध हिंसा घडवली. हे मानवतेविरुद्धचे अपराध असून अशा कृत्यासाठी शिक्षा अत्यंत कठोर असावी. निकालाच्या घोषणेनंतर बांगलादेशभरात विरोधी पक्ष आणि विद्यार्थी संघटनांनी आनंद व्यक्त केला, तर सत्ताधारी पक्ष आवामी लीगच्या कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध नोंदवला. ढाका शहरात पोलीस आणि आंदोलकांमध्ये सौम्य चकमकी झाल्याची देखील माहिती मिळते. आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया. या निर्णयाने आंतरराष्ट्रीय समुदायातही खळबळ उडवली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने न्याय प्रक्रिया पारदर्शक आणि न्याय आहे का याची पुन्हा एकदा तपासणी करण्याची गरज असल्याचंही म्हटले. भारताने ही घटना बांगलादेशचा अंतर्गत मामला असून शांततेने मार्ग काढला जावा अशी भूमिका घेतली आहे. अमेरिकेने मात्र या निर्णयावर चिंता व्यक्त करत सांगितले की राजकीय गणितांच्या आधारे दिलेली शिक्षा दक्षिण आशियाच्या स्थैर्यावर विपरीत परिणाम करू शकते. हसीनाची पुढील पायरी. शेख हसीनाच्या वकील मंडळ सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करणार आहे. वकील अब्दुल जब्बार यांनी म्हटले की हा निकाल राजकीय सुडातून प्रेरित आहे. आमच्याकडे पुरावे आहेत की हसीना निरपराध आहे. निकालानंतर हसीना सध्या ढाका केंद्रीय कारागृहात आहेत आणि त्यांच्यावरील सुरक्षा वाढवण्यात आली आहे. बांगलादेशचा राजकारणावर परिणाम. हा निर्णय बांगलादेशच्या राजकीय भविष्यावर दूरगामी परिणाम करणार आहे. देशात सध्या राजकीय पोकळी निर्माण झाली आणि पुढील नेतृत्व कोण घेणार याबद्दल अनिश्चितता आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाच्या नजरा आता ढाकाकडे खिळल्या आहेत. हा खटला फक्त एक माजी पंतप्रधान विरुद्ध नाही, तर संपूर्ण लोकशाही व्यवस्थेचा उत्तरदायित्वाचा प्रश्न उपस्थित करणार आहे. बांगलादेशासाठी हा ऐतिहासिक क्षण मानला जात असून जो देशाचा न्याय आणि सत्ताधारा रचनेचा प्रवास नव्याने पराभाषित करू शकतो. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.